चला लाईव्ह तासिकेला आपण सुरुवात करू. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळलोणवस्ती, केंद्र वाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलसाठी परिपूर्ण असा अभ्यासक्रमाचे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपणास घेतले जात आहे. याचे वैशिष्ट्य पहा. दररोज लाईव्ह लेक्चर होतील, सराव संच आपणास उपलब्ध करून दिला जाईल. रेकॉर्डेड लेक्चर अनलिमिटेड व्ह्यूजमध्ये तुम्हाला फेसबुक आणि व्हॉट्सअपवर, सॉरी, यूट्यूबवरती तुम्हाला पाहता येतील. प्रत्येक घटकावर 2, 3, 4 त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. त्याचबरोबर सराव टेस्ट सोडवल्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांना आणि आपल्या पालकांना, सॉरी, आपल्या शिक्षकांना त्याचा निकाल पाहता येणार आहे, त्याची सुविधा आमच्याकडून उपलब्ध करून दिली आहे. त्याचबरोबर तुम्हाला PDF स्वरूपात नोट्स उपलब्ध करून दिल्या जातील. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आमच्या शाळेच्या वतीने आपणा सर्वांस देण्यात येत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला एवढंच करायचं आहे, आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि शेअर करायचा आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगण्यास आनंद होतो. पहा, अशा प्रकारची क्लासेसची फी 5,000 ते 25,000 पर्यंत महाराष्ट्रात आकारणारे क्लासेस आम्हाला भेटले, परंतु आमच्या शाळेच्या या उपक्रमाअंतर्गत आपणास हे सर्व सुविधा फ्री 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 उपलब्ध करून दिल्या जात आहे. त्याचा सर्व जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावा असं आमच्या शाळेच्या वतीने विनंती करण्यात येत आहे. चला तर आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये पाचवी जवाहर नवोदय विद्यालयातील भाषा विषयावर आधारित लाईव्ह तासिकेचं आज आपण आयोजन केलेलं आहे. आपणास सांगण्यास आनंद होतो की आपण कोणत्याही प्रकाशनाचं पुस्तक घ्या, 50-60 उतार्यापेक्षा जास्त उतारे आपल्याला मिळत नाहीत, परंतु आमच्या शाळेच्या वतीने 200+ PDF स्वरूपात उतारे आपणास उपलब्ध करून दिले जातील. पाचवी जवाहर नवोदय विद्यालयातील 200+ ऑनलाईन सराव टेस्ट आपणास उपलब्ध करून दिल्या जातील. त्याचबरोबर 100+ लाईव्ह तासिका व 200+ रेकॉर्डेड लेक्चर भाषा विषयासाठी तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. याचा लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी हा यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. चला, मी सोमीनाथ सोनवणे आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये जवाहर नवोदय उतारा क्रमांक 60 मध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उतार्यावरील आधारित सराव चाचणी क्रमांक 60 मधील प्रश्नांचं आयोजन केलेलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200+ उतार्यांचा व 200+ उतार्यांचा व 200+ ऑनलाईन सराव टेस्टचा अभ्यास करून भाषा विषयातील 20 प्रश्नाचे 100 गुण, 100%, 20 प्रश्नाचे 25 गुण 100% मिळतील याची आम्ही आपणास खात्री देतो. वारंवार सांगतोय, आपण सराव टेस्ट सोडवत चला. पैकीचे पैकी मार्क जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत टेस्ट सोडवा. तुम्हाला त्या सराव टेस्ट यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहेत, टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहेत, त्याचबरोबर व्हॉट्सअपवरतीही त्या उपलब्ध करून दिल्या जातात. दररोजचे दररोज तुम्हाला टेस्ट पाठवल्या जातात, त्या टेस्ट सोडवत चला विद्यार्थी मित्रांनो.
अद्यापही टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सर्व लिंक एकाच ठिकाणी उपलब्ध होतील. उतारा अगदी छोटा आहे, एकदम सोपा आणि एकदम साधा उतारा तुमच्यासाठी स्क्रीनवर. उतारा क्रमांक 60 काळजीपूर्वक वाचा आणि वाचल्यानंतर आपलं चॅट बॉक्समध्ये म्हणणं कळवा. चला, कृष्णाचं वाचून झालंय. अभिनंदन कृष्णा. एकदम छोटा उतारा होता बघा. प्रश्नाचं वाचून झालंय, ओमचं वाचून झालंय. चला, अभिनंदन सर्वांचं. चला, मी उतारा वाचतो, काळजीपूर्वक ऐका. एकदम छोटा उतारा आहे, एकदम छोटा, आणि त्याच्यावरचे प्रश्न पण एकदम सोपे आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण काळजीपूर्वक वाचला असेल आणि काळजीपूर्वक जर ऐकलं तर तुमचं एकही प्रश्नाचं उत्तर चुकणार नाही. प्रदीप वाचून झालंय. चला, सर्वांचं ज्यांचं ज्यांचं वाचून झालं त्या सर्वांचं अभिनंदन. उतारा क्रमांक 60. गालिब हा एक प्रसिद्ध उर्दू कवी होते, होता झाले तिथं होते. त्याला आंबे अतिशय आवडायचे. त्याच्या मित्राला मात्र आंबे आवडत नसत. उन्हाळ्यातील एका दिवशी गालिब आपल्या मित्रासमवेत आपल्या घरच्या दाराच्या गच्चीत बसला होता. रस्त्याच्या बाजूला आंब्याच्या सालीचा ढीग पडला होता. एक गाढव त्या बाजूला आले, त्याने तो ढीग हुंगला. हुंगला म्हणजे काय, वास घेतला व ते तेथून निघून गेले. गालिबचा मित्र म्हणाला, पहा, गाढवाला सुद्धा आंबे आवडत नाहीत. गालिब मंद हसला आणि उद्गारला, खरोखरच फक्त गाढवालाच आंबे आवडत नाहीत. पहा, गालिब यांनी आपल्या उर्दू कवीने आपल्या मित्राची कशी मस्करी केली, चेष्टा केली. पहा, त्याचं म्हणणं आहे त्याचा मित्र पण गाढवच आहे, <laughs> म्हणजे गाढवाला आंबे आवडत नाहीत, त्याच्या मित्राला बी आंबे आवडत नाहीत, आहे का नाही? म्हणजे गालिबनी बोलता बोलता आपल्या मित्राची चेष्टा केली. पहा, चला, एकदम सोपा उत्तर आहे. त्याच्यावरचे प्रश्न पण अगदी सोपे आहेत. मला वाटत नाही कोणाचं उत्तर चुकल, तरी पण उत्तर टाकताना काळजीपूर्वक वाच टाकत चला. चला, सर्वांसाठी स्क्रीनवरती प्रश्न पाहिला, आंब्याच्या सालीचा ढीग कोठे पडला होता?
सांगा, तो पडला होता कुठे पडला होता? पर्याय ए गच्चीवर, पर्याय बी मित्राच्या घरात, पर्याय सी रस्त्याच्या बाजूला आणि पर्याय डी गाढवाच्या समोर. पहा, आंब्याच्या सालीचा ढीग, आपण आंब्याचा आमरस केल्यानंतर त्याच्या साली फेकून देतो. पहा, केर कचऱ्यामध्ये आपण डस्टबिन मध्ये किंवा आपल्या उकांड्यावरती आपण त्या साली फेकून देतो, आहे का नाही? तर प्रश्न पहिला आहे, आंब्याच्या सालीचा ढीग कुठे पडला होता? तो पडला होता पर्याय ए गच्चीवर, पर्याय बी मित्राच्या घरात, पर्याय सी रस्त्याच्या बाजूला आणि पर्याय डी गाढवाच्या समोर. चला, योग्य उत्तर यायला सुरुवात झाली. प्रशांत सी उत्तर देतोय, Om Sonawane C, Krishna Khade C, Pradeep Sanap C. Om म्हणतोय चौथ्या ओळीमध्ये उत्तर आहे बा, रस्त्याच्या बाजूला आंब्याच्या सालीचा ढीग पडला होता. अभिनंदन ओम. प्रशांत पण म्हणतोय चौथ्या ओळीत उत्तर आहे बा, अभिनंदन प्रशांत. चला, असंच पहा, सालीचा ढीग एवढा जरी शब्द उतार्यात कुठं शोधला ना तर त्याच्या आजूबाजूलाच तुम्हाला त्याचं उत्तर मिळणार आहे. पांडव पहिल्या प्रश्नाचं सी उत्तर देत आहे, कदम सी उत्तर देत आहे, साक्षी खाडे सी उत्तर देते. चला विद्यार्थी मित्रांनो, अभिनंदन. सी उत्तर दिलेल्या सर्वांचं अभिनंदन. कोणाचं उत्तर चुकलं नाही, मला अगदी चांगलं वाटतंय, छान वाटतंय की तुमचा अभ्यास चांगल्या गतीने चाललाय. चला, प्रश्न पहिला, आंब्याच्या सालीचा ढीग कुठला पडला होता? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रस्त्याच्या बाजूला. तुमच्यासाठी स्क्रीनवरती प्रश्न दुसरा. प्रश्न दुसरा पहा, गालिब आपल्या मित्राबरोबर गच्चीवर काय करत होता? गालिब आपल्या मित्राबरोबर गच्चीवर काय करत होता? प्रश्न दुसरा, त्याचा पर्याय ए आंबे खात होता, पर्याय बी काव्य वाचन करीत होता, पर्याय सी मित्राशी बोलत होता आणि पर्याय डी आंबे हुंगत होता. चला, योग्य उत्तर टाईप करा आणि उत्तरामध्ये वळ क्रमांकही सांगा, म्हणजे जेणेकरून बाकीच्या विद्यार्थ्यांनाही लवकर उत्तर मिळेल. प्रशांत सी उत्तर देतोय, प्रदीप सी उत्तर देतोय, कृष्णा सी उत्तर देतोय, ओम सोनवणे सी, पांडव सी उत्तर देतोय. प्रशांत म्हणतो तिसऱ्या आणि चौथ्या ओळीत पहा बरं, तिसऱ्या आणि घराच्या गच्चीवर बसले होते. गालिब आपल्या मित्रासमोर आपल्या घराच्या गच्चीवर बसला होता, पण काय करीत होते तिथं बसून? आंबे खात होते, कविता म्हणत होते, का आंब्याचा ढीग हुंगीत होते? याचा उल्लेख नाही. याचा उल्लेख आपल्याला आपल्या मेंदूचा दोर लावूनच उत्तर शोधावं लागतंय. चला, चांगलं आहे, तुमचा अभ्यास चांगला आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न दुसरा, गालिब आपल्या मित्राबरोबर गच्चीवर काय करत होता? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मित्राशी बोलत होता. त्याला आंबे तर आवडतच नव्हते, मग ते आंबे खायचा विषयच नाही ना.
गालिबच्या मित्राला आंबे आवडत होते का? तर नाही. चला सृष्टी गंडाळ सी उत्तर देते, कदम सी उत्तर देतोय, चला खाडे सी उत्तर देते, साक्षी खाडे. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न दुसऱ्याचं सर्वांचं उत्तर बरोबर आलं आहे. सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. चला तुमच्यासाठी स्क्रीनवर प्रश्न तिसरा पहा. गाढवाला सुद्धा आंबे आवडत नाहीत. येथे गाढव हा शब्द वापरलेला आहे कोणासाठी? पहा, पर्याय ए मूर्ख प्राण्याला उद्देशून, पर्याय बी ओझे वाहणाऱ्या पशुला उद्देशून, पर्याय सी नेहमी भुकेलेल्या असणाऱ्या प्राण्याला उद्देशून आणि पर्याय डी कष्टाळू प्राण्याला उद्देशून. पहा, योग्य उत्तर टाईप करा. प्रशांत ए उत्तर देतोय, कृष्णा खाडे ए उत्तर देतोय, पांडव ए उत्तर देतोय, ओम सोनवणे ए उत्तर देतोय. चला आरती, प्रीती, सोनल, श्रावणी, आसावरी, आदित्य, भागवत, महेश उत्तर टाका. पहा, गाढवाला सुद्धा आंबे आवडत नाहीत. येथे गाढव या शब्द वापरला आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक, चला सांगा लवकर. बरोबर आहे सगळ्यांचंच अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. सृष्टी साक्षी खाडे हे उत्तर देतोय, प्रदीप हे उत्तर देतोय, सृष्टी कांडाळ हे उत्तर देते. सर्वांचं अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. योग्य उत्तर आहे सर्वांचं. प्रश्न तिसऱ्याचं योग्य उत्तर मूर्ख प्राण्याला उद्देशून. गाढव हा शब्द म्हणजे जो मूर्ख प्राणी आहे. पहा, आपण म्हणतो गाढवाला गुळाची चव काय, गाढवाला आंघोळ घातली तरी ती उखांड्यावर जाऊन लोळत, म्हणजे त्याला अक्कल नाही, तो मूर्ख आहे, असं या गाढव या शब्दाचा अर्थ होतो. चला सर्वांचं अभिनंदन, सर्वांनी योग्य उत्तर दिलंय. कदम हे उत्तर देतोय, सर्वांचं हे उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. तुमच्यासाठी प्रश्न चौथा, खरोखरच फक्त गाढवालाच आंबे आवडत नाहीत या वाक्यात अगदी स्वयं स्वभावाने अर्थ असा की पर्याय ए जनावरांना आंबे आवडत नाही, पर्याय बी शहाण्या लोकांना आंबे आवडत नाहीत, पर्याय सी मूर्खांना आंबे आवडत नाहीत आणि पर्याय डी कवींना आंबे आवडत नाहीत. चला योग्य उत्तर टाका. प्रश्न चौथा, खरोखरच फक्त गाढवालाच आंबे आवडत नाहीत या वाक्याचा अगदी संभवनीय अर्थ असा की पर्याय ए जनावरांना आंबे आवडत नाहीत, पर्याय बी शहाण्या लोकांना आंबे आवडत नाहीत, पर्याय सी मूर्खांना आंबे आवडत नाहीत आणि पर्याय डी कवींना आंबे आवडत नाहीत. चला ओम सोनवणे सी उत्तर देतोय.
कृष्णा सी उत्तर देतोय. साक्षी खाडे हा उतारा झालेला नाहीये, तू पुन्हा एकदा बघ सगळे व्हिडिओ. तू दुसऱ्या तासामध्ये केला असेल, परमेश्वरच्या तासामध्ये केला असेल. हा उतारा आपल्या नवनीतच्या पुस्तकातले असण्याची शक्यता आहे. पहा, ओम सोनवणे सी उत्तर देतोय, कृष्णा सी उत्तर देतोय, प्रशांत सानप सी उत्तर देतोय, प्रदीप सी उत्तर देतोय, साक्षी खाडे सी उत्तर देते, पांडव सी उत्तर देतोय, सृष्टी गंडाळ सी उत्तर देतोय. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही, सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न चौथ्याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, मूर्खांना आंबे आवडत नाहीत. चला तर उतारा क्रमांक 60 मधील शेवटचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. या गोष्टीचा समर्पक शीर्षक कोणते, म्हणजे ही जी गोष्ट आहे याला योग्य नाव कोणतं देऊ शकतो पहा. पर्याय ए गालिबचे कवी प्रेम, पर्याय बी गालिबची फळाविषयी आवड, पर्याय सी गालिबची आंब्याबद्दलची आवड आणि पर्याय डी थट्टाप्रिय गालिब. थट्टाप्रिय गालिब. चला उत्तर टाका. आता मात्र उत्तर चुकू शकता असं मला वाटतंय, बघू तरी पण कुणाचं बरोबर येतंय. प्रशांतचं म्हणणं डी उत्तर आहे. ओम सोनवणे म्हणतो ए उत्तर आहे. कृष्णा डी उत्तर देतोय. सृष्टी गंडाळ सी उत्तर देते. चला सगळे उत्तर बरोबर आहेत, पण त्यातले त्यात सगळ्यात जास्त योग्य असं उत्तर कोणतं आहे आपल्याला शोधून टाकायचंय. पहा प्रदीप सी उत्तर देतोय. पहा या उतार्यातील शेवटच्या दोन ओळी जर वाचल्या तर त्याला योग्य शीर्षक आपल्याला देता येईल. या उतार्यातील शेवटच्या दोन ओळी तुम्ही काळजीपूर्वक वाचा, त्या वाचल्यानंतर तुम्हाला योग्य उत्तरावर जाता येईल. पांडव सी उत्तर देतोय. प्रयोग बरेच जण कन्फ्युज झाले पहा उत्तर टाकताना. चला आरती, सोनल, श्रावणी, आदित्य, चला अमृता, आसावरी, महेश, भागवत, सगळ्यांनी उत्तर टाका. चला ओमने उत्तर बदललं पहा, डी उत्तर दिलंय.
कन्फ्यूज दिसताय तुम्ही बरेच जण. मी तुम्हाला एक हिंट पण दिली बा, शेवटच्या दोन ओळी वाचल्यानंतर तुम्हाला त्याचं उत्तर कळलं. कृष्णा डी उत्तर देतोय, श्रीयोग सी उत्तर देतोय. बऱ्याच जणांचं उत्तर चुकतंय, काही जणांचं उत्तर बरोबर आहे, पण कोणाचं बरोबर कोणाचं चुकलं ते शेवटी मी सांगणार आहे तुम्हाला. प्रदीप डी उत्तर देतोय, पहा पहिले उत्तर बदली लगेच. पांडव डी उत्तर देतोय, साक्षी खाडे सीच उत्तर ठेवलंय तिने. पहा गालिबच्या आंब्याविषयीची आवड. चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला उत्तर सांगतो पहा. प्रश्न पाचवा, या गोष्टीला समर्पक शीर्षक कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे थट्टा प्रिय गालिब. थट्टा प्रिय गालिब. गालिबला आंब्याविषयी आवड होती, पण या ह्याच्यामध्ये कवितेविषयी, कवी प्रेमाविषयी त्या गालिबचा अजिबात जास्त उल्लेख आलेला नाही. फक्त तो कवी होता एवढंच कळतंय आपल्याला पहिल्या ओळीमधून. त्याला फळांविषयी आवड होती, पण त्यातील फक्त आंब्याविषयीच आवड होती असं या उत्तरामध्ये उल्लेख आलाय. पण त्यांनी आपल्या मित्राला घरी बोलवलं होतं, त्यांनी त्या आंब्याचा वास घेतला होता गाढवानी, आणि गाढवानी वास घेतल्यानंतर गालिबने आपल्या मित्राची थट्टा केली होती बा, मस्करी केली होती, चेष्टा केली होती बा. खरंच फक्त गाढवालाच आंबे आवडत नाहीत, म्हणजे त्याला आपल्या मित्राला गाढव म्हणायचं होतं बा. म्हणजे गालिबने काय केलं होतं तर आपल्या मित्राची मस्करी केली होती. म्हणून याचं योग्य उत्तर आहे प्रश्न पाचवा, या गोष्टीला समर्पक असं शीर्षक देता येईल. पर्याय योग्य डी थट्टाप्रिय गालिब. चला विद्यार्थी मित्रांनो, इथं उतारा क्रमांक 60 आपला संपतोय. अद्यापही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत हे चॅनल पोहोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा लाभ होईल. चला तर अद्यापही व्हॉट्सअप ग्रुपला आपल्या मित्रांनी, आपल्या नातेवाईकांनी जॉईन केलं नसेल तर आपल्याकडे व्हॉट्सअपवरती आलेला मेसेज त्यांना पाठवा, त्याच्यामध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, ते जॉईन होऊ शकतात आणि त्यांनाही लाईव्ह तासिकेचा लाभ घेता येईल. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून सर्व लिंक तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध होतील आणि सर्व लिंक रोजच्या रोज सोडवत चला, जेणेकरून तुमचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण इथं लाईव्ह तासिका थांबवत आहोत. चला धन्यवाद. चला भेटूया पुढच्या तासिकेमध्ये. See you next period. Have a good day.